धातु मुनींद्रै समागत्य तिष्ठन्तमानंदकंदम परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम. जयांचे केलिया स्मरण होय सकल विद्यांचे अधिकरण, तेच वंदो श्री चरण श्री गुरूंचे. यदृच्छा लाभ संतुष्टो द्वंद्वातीत विमत्सरः समसिद्धावसिद्धौच कृत्वापि न निबध्यते. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी सेवेला घेतलेला श्लोक श्रीमद भगवद्गीतेतील चौथ्या अध्यायातला 22वा श्लोक आहे. सेवेला प्रारंभ करण्यापूर्वी परिहार देणं हे वक्त्याचं आद्य कर्तव्य असतं. तेव्हा आपला हा अखंड चालत आलेला राष्ट्रसंत भगवान बाबा आणि वैराग्यमूर्ती वामन भाऊ महाराज यांची संयुक्त पुण्यतिथी हा चालत आलेला सप्ताह गेली 11 वर्षापासून हा नामयज्ञ चालू आहे. त्यामध्ये आज पहिल्याच दिवसाची सेवा, प्रवचनरूपी सेवा, सेवेचं पुष्प भाऊबाबांच्या चरणी समर्पित करण्याची संधी मला मंडळाने दिली, त्याबद्दल मी मंडळाचे शतशः ऋणी आहे. हा श्लोक भगवद्गीतेतला आहे. मला असं प्रखरतेने जाणवतं का आपण नेहमी भगवद्गीतेतला श्लोक आहे त्या श्लोकाचं विवेचन करतो, पण भगवद्गीता काय आहे मेन म्हणजे हे आधी समजायला पाहिजे. भगवद्गीता काय आहे, कोणाकरता तयार केली, कुठे तयार केली, त्याचे आपल्याला फायदे काय आहेत, त्याचं वर्णन कोणी केलंय, हे मला सांगावंसं वाटलं. म्हणून भगवद्गीता काय आहे? एवं वेदाचे मूळ सूत्र सर्वाधिकारैक पवित्र श्रीकृष्ण गीताशास्त्र प्रगट केले. सगळ्या शास्त्राचं मूळ गीता आहे आणि पवित्र आहे, ते कृष्णाने प्रगट केले. बाप बाप ग्रंथ गीता वेद प्रतिपाद्य देवता श्रीकृष्ण वक्ता ये ग्रंथी. बाप बाप ग्रंथ गीता वेद प्रतिपाद्य देवता म्हणजे सगळ्या वेदाची देवता ही गीता आहे आणि ही कृष्णाच्या मुखातून आलेली वाणी आहे. कोणाकरता प्रगट केली ती? अर्जुनाचे निव्याजे गीता प्रकाशोनी श्रीराजे संसारा एवढे थोर ओझे फेडिले जगाचे.
ही गीता अर्जुनाचं निमित्त करून ती तुमच्या आमच्यापर्यंत आणलेली आहे. अर्जुनाला त्याचा किती फायदा झाला. जसं आपण गाईचं दूध काढायच्या वेळेला आपण वासराला सोडतो आणि काही घोट त्या वासराच्या तोंडात जातं का नाही, तर आपण त्या वासराला बाजूला घेतो आणि ते दूध तुम्हाला आम्हाला मिळतं. असं निमित्त फक्त अर्जुनाचं भगवंतांनी केलेलं आहे. त्याचे फायदे काय आहेत आपल्याला? कानाच्या महाद्वारी गीता गजर जेथ करी, तेथ सृष्टीच्या आधीवरी जायची पाप. हे माऊली म्हणतात, मी नाही. माऊली म्हणतात कानावर नुसता गीतेचा गजर जरी पडला ना तर तुमचे जन्मोजन्मीचे जे पाप असतील ना ते निघून जातात. ये गीतेचे अक्षरे रिगती श्रवणद्वारे होती ती तुले पुरे अश्वमेघ. नुसता गीतेचा एक शब्द जरी कानावर पडला तर अश्वमेघ यज्ञाचं पुण्य. म्हणून ही गीता श्रेष्ठ आहे. तिचा नुसतं गीता गीता जरी तुम्ही म्हटलात ना तर त्याचं काय फळ येते नामदेव महाराज म्हणते तुम्हाला सांगता सुद्धा येत नाही, एवढी गीता श्रेष्ठ आहे. आणि तिचं वर्णन कोण करतंय? येत हरू मने नेनी जे देवी जैसे का स्वरूप तुझे तैसे नित्य नूतन देखीजे गीता तत्व. भगवान शंकर या गीतेचं वर्णन करतायत. अशी ही गीता आहे आणि ह्या गीतेतला हा श्लोक आहे. श्लोक काय आहे? यदृच्छा लाभ संतुष्टो द्वंद्वातीतो विमत्सरः समसिद्धावसिद्धौ च कृत्वापि न निबध्यते. या श्लोकाचा अर्थ असा होतो को जो ज्ञानी सत्पुरुष असतो, ज्ञानी हुशार नाही, ज्ञानी सत्पुरुष असतो ना, तो काय म्हणतो, भगवंता हे जे सृष्टीवर जे कर्म होतं ना, क्रिया होती, जे कार्य घडतंय, हे कार्य फक्त तुझ्या सत्तेने चालतंय, आम्ही फक्त निमित्त मात्र आहोत. चाले हे शरीर कोणाच्या सत्ते, कोण बोलू ते हरविन. किंवा वृक्षाचे पान हाले ज्याची सत्ता. त्याच्या पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर, त्याच्या पुढे जाऊन सांगायचं म्हटलं तर पर्वती बैशिकान सांडावी, समुद्री रेखान ओलांडावी, पृथ्व्या भूते बाबी ही आज्ञा माझी. मी बोलविला वेदू बोले, मी चालविला सूर्य चाले, मी हलविला प्राण हाले जगाशी चालिता. हे सगळं तुझ्या सत्याने चालतं. हे कोण म्हणतं? ज्ञानी माणूस म्हणतो, आपण नाही म्हणत. आपण काय म्हणतो, एवढंसं काही केलं ना, हे मी केलं, हे मी केलं. त्याचं सांगायचं झालं ना, बैलगाडी चाललेली असते, त्याच्या खालून कुत्रं चाललेलं असतं. ते कुत्रं काय म्हणतं, ही गाडी मीच ओढतोय. गाडी खाली चाले स्वान आणि म्हणे गती माझी महान. तो म्हणतो मीच गाडी पळवतोय. ती तुमची आमची अवस्था आहे ती. आणि असे जे भक्त असतात ते म्हणतात, भगवंता हे जे काय करतो हे तू करतोस, मी फक्त निमित्त मात्र आहे. आणि मग मी जर निमित्त मात्र असेल, ते कर्म कार्य चांगलं झालं वाईट झालं, यश आलं, अपयश आलं, सुख मिळालं, दुःख मिळालं, ती मी माझ्याकडे कशाला घेऊ? कार्यच तू करतोयस ना, करता करविता तू आहेस. मग ह्या कुठल्याही म्हणजे आनंदात म्हणा, दुःखात म्हणा, निराशेमध्ये तो ज्ञानी माणूस कधी त्याच्यामध्ये बांधला जात नाही. आणि ज्ञानी माणसाकडं मत्सर नसतो, मत्सर बिलकुल नसतो. तो मत्सर फक्त तुमच्या आमच्यामध्ये असतो. आपलं कसं होतं, कालपर्यंत काही नातेवाईक आपले इतके जवळचे असतात, मैत्रीण पण खूप जवळची असते, पण तिची थोडी प्रगती झाली ना, लगेच तिच्यामध्ये आपल्याला दोष दिसायला लागतात. समजा एखादा माणूस श्रीमंत होतो, मग आपण ज्ञानी माणूस काय म्हणेल, अरे भाऊ त्यांनी खूप कष्ट केले, तर त्यांनी खूप त्रास काढलाय, खूप काटकसर केली आणि म्हणून श्रीमंत झालाय. पण आपल्यासारखे अज्ञानी असतात ना, अहंकारी, ते काय बोलते तर काय श्रीमंत झाला म्हणून काय झालं, कुठे लई कष्टाने कमवले, लोकांचे मुंडकेच मोडले. हे कळत न कळत आपल्याकडून वाचिक पाप घडतं. आपण वाचिक पापामध्ये तर इतके म्हणजे वाहवत चाललेलो आहोत ना. म्हणून कोणाची मत्सर करू नका. मत्सर सगळ्यात वाईट आहे. षडविकाराला होता होईल तेवढं तुम्ही बाजूला सरकवलं पाहिजे. आपण संत तर नाही होऊ शकणार, पण संताचे आपण म्हणजे चेले तर व्हायला काय हरकत आहे. किंवा एखादा हुशार असतो, ज्ञानी असतो, त्याच्या ज्ञानाच्या हुशारीच्या जोरावर त्याला एखादा पुरस्कार मिळतो किंवा त्यांचा खूप मोठा असा सत्कार होतो, काय होतो, मग आपल्याला वाटलं पाहिजे ना, अरे त्यांनी खूप साधना केली, त्यांनी खूप अभ्यास केला आहे म्हणून त्याला पुरस्कार भेटला आहे. पण आपण उलट्या बाजूने कधी पण आपला प्रवास उलटा असतो. आपण म्हणतो अरे त्याच्या वडिलाचा खूप मोठा वशील आहे, वशील लावला म्हणून त्याला पुरस्कार भेटला आहे, नाही तर काय तो लय शान आहे का. म्हणजे ह्या पापात आपण खूप वावतो. म्हणून कधीही मत्सर सोडून जीवन जगलं पाहिजे. आणि हे जे असतात ना सिद्धा व सिद्धोचे, म्हणजे हे ज्ञानी पुरुष आहेत ना, ह्या कुठल्या सुखात दुखात मान अपमानामध्ये कधीच बांधून राहत नाहीत. आणि असे भक्त भगवंत म्हणतो मला आवडतात. आता अशा भक्ताच्या, अशा संताच्या, अशा ज्ञानाच्या यादीमध्ये संत मोडतात. आणि त्या संताच्या यादीमध्ये आपले भाऊ आणि बाबा एक नंबरला येतं, एक नंबरला. आपण एका अगदी म्हणजे बारीक सगळ्या शरीराचे कान करून ऐकलं पाहिजे. बाबामध्ये मत्सर होता का हो? भाऊ तरी कधी तरी बोलून मोकळे होत होते, पण बाबा तोंडातून शब्द कोणाला काढत नव्हते. किती त्रास द्यावा या समाजाने संतांना, खूप त्रास दिलाय संतांना या समाजाने. आणि त्याच्या पलीकडे जाऊन सांगायचं म्हणलं तर बाबाला तर प्रामुख्याने खूपच त्रास झालेला आहे. नवे नवे बाबांच्या चारित्र्यावर शिंतोडे उडावत ह्या समाजाने.
चारित्र्यावर शिंतोडे उडवले तर तरी पण बाबा शांत आहेत. बाबांनी एक शब्द सुद्धा तोंडातून काढला नाही किंवा पुरावे मागवले नाहीत का मी असा नाही असं सुद्धा बोलले नाही. पण काय केलं त्यांनी? प्रचिती दाखवली. त्यांना असं वाईट वाटलं, म्हणे मी एकटा जर बदनाम झालो असतो तर ठीक आहे, मी झालो इथपर्यंत ठीक आहे, पण अध्यात्म संप्रदाय हा बदनाम झाला नाही पाहिजे. मग काय करावा ह्या महात्म्याने? ज्या इंद्रियापासून आपल्याला त्रास झाला आहे तेच ठेवायचं नाही, तेच ठेवायचं नाही, हा निर्णय बाबांनी घ्यावा. आणि मग धावोनी आले देव, दिले अभय तेथे, आरती भगवान बाबा, चिदानंदाचा गाभा, वैराग्य मूर्ती मंत, दिशे शांतीची शोभा, आरती भगवान बाबा. इंद्रियावर सत्ता, इंद्रियावर, याला म्हणतात संत. बाकीचे कोणी असते तर ते किती भांडले तणले असते आणि स्वतःची बाजू खरी करून दाखवली असती, पण त्यांनी स्वतः खरी बाजू दाखवायचा प्रयत्न केला नाही. प्रत्यक्ष भगवंत आले तर आणि भगवंतांनी बाजू त्यांची दाखवून दिली. तुळसी उगवल्या रक्त सांडिले तेथे, धावोनी आले देव, दिले अभय तेथे, आरती भगवान बाबा. एवढंच नाही, बैसोनी पाण्यावरी वाचिली ज्ञानेश्वरी, नारायणाचे कैवारी, झाले कीर्ती चराचरी, आरती भगवान बाबा. पाण्यावर सत्ता, याला म्हणतात संत. आणि अशाच या महान संतांची आपण गेले 11 वर्षापासून पुण्यतिथी आपण साजरी करतो. अनेक कीर्तनकार येतील, अनेक प्रवचनकार येतील, अनेक सिद्धांत सांगतील, दृष्टांत सांगतील, कोणी अभंग सोडवतील, कोणी ओवी सोडवतील, कोणी श्लोक सोडवेल. पण माझ्या मते तरी असं आहे का या महान संतांचे चरित्र ह्या समाजापर्यंत पोहोचायचं काम कीर्तनकारांनी प्रवचनकारांनी केलं पाहिजे. का ह्या पुढच्या पिढीला पण समजलं पाहिजे का हे संत कोण होते, त्यांनी काय केलंय, आपल्याकरता त्यांनी काय त्रास घेतलाय, हे त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे आपलं कर्तव्य आहे. म्हणून अशाच या संतांचे चरित्र गायले पाहिजे. तुका म्हणे पापे जाती संताची अजपे, किंवा पुण्यवंत व्हावे घेता सज्जनाचे नावे. आपलं हे पापी शरीर जर पवित्र करायचं असेल ना तर संतांचे चरित्र वाचनात आले पाहिजेत, ऐकण्यात आले पाहिजेत. अशाच या महान संतांचं आपण आज थोडक्यात चरित्र पाहू.
आता वेळेत किती बसन सांगता येत नाही, पण कमीत कमी धावतं चरित्र अगदी मुद्दे मुद्दे सांगायचे असं करूया आपण. अशा या महान संत भगवान बाबा, पवित्र ते कुळ पावन तो देश, तेथे हरीचे दास जन्म घेती. या न्यायाने जसं चिखलातून कमळ उमलावं असं भगवान बाबांचा जन्म अशा पवित्र कुळामध्ये, पावन देशामध्ये, सावरगाव घाट या गावामध्ये वडील तुबाजी पाटील आणि आई कौतिकबाई यांच्या पोटी जन्म झाला. जन्म झाल्याबरोबर घरोघर दिवे लागले. हा त्यांच्या जन्माचा पहिला चमत्कार आहे. 12व्या दिवशी त्यांचं नाव ठेवलं. नाव काय ठेवलंय? आबाजी. आबा लहानाचे मोठे होत होते. 5-6 वर्षात झाले. गावात फक्त पहिली दुसरी दोनच वर्ग होते. तिथं त्यांचं शिक्षण झालं. शिक्षण झाल्याच्या नंतर आता काय करायचं? शिक्षकांनी सांगितलं, पाटील तुमचा मुलगा खूप हुशार आहे, त्याच्या शिक्षणाची सोय करा. आणि मग त्यावेळेला लोणीवारणी या गावामध्ये त्यांचे मामा होते शिरूर कासार. ते आजोबा आले आणि आबाला घेऊन गेले. आबाचं चौथीपर्यंत शिक्षण लोणीवारणीमध्ये झालं. ते गाव एवढं पवित्र आहे, ते आपल्या खंडोबाबाचं गाव आहे. सतत तिथं भक्तीचा माळा फुललेला असतो. आणि आबा शालेय शिक्षण घेता घेता भजनाला जा, कीर्तनाला जा, प्रवचनाला जा, हरिपाठाला जा, हा त्यांना जन्मतःच छंद होता. आता मला ह्याच्यातून एक नवीन गोष्ट सांगायची आहे. या संतांमध्ये अक्षरशः 11 वर्षाचे आबा एका व्यक्तीचं जीवन कसं बदलतात. त्या काळामध्ये राम मंदिरामध्ये कीर्तन प्रवचन चालायचे. आबा रोज त्या मंदिरात जायचे. आणि त्या काळात त्या परिसरामध्ये कान्या भिल नावाचा एक डाकू, गुंड, दरोडेखोर, खुनी असा क्रूर माणूस त्या परिसरामध्ये फिरत होता. त्याची एवढी दहशत होती, पकडला का लुटला, लुटला का कापला, कापला का फेकला, त्याचे तुकडेच करून फेकत होता तो. त्याच्यापेक्षा वाल्या कोळी खूप चांगला. इतका क्रूर माणूस होता. आणि त्यावेळेला इंग्रज सरकारने खूप मोठं बक्षीस ठेवलं होतं का कान्या भिलाला जो कोणी पकडून देईल त्याला हे बक्षीस मिळेल. पण कोणीही डेअरिंग करत नव्हतं त्याला पकडण्याचं. आणि मग सरकारने निर्णय घेतला का आता पोलीस दलालाच तैनात केलं पाहिजे तिथं. असे 100 पोलीस त्या परिसरामध्ये वेश बदलून गुप्तहेर म्हणून वावरत होते. आणि त्या राम मंदिरामध्ये एक CBI अधिकारी गणेश दत्तात्रय सहस्रबुद्धे नावाचे पोलीस अधिकारी होते ते. आणि त्यांनी रामदासी बाबाचं सोंग घेतलं.
त्या गावात आले आणि लोकांना सांगितलं, म्हणे मी रामदासी बाबा आहे, मला तुमच्या गावामध्ये चातुर्मास करायचा आहे, मला ह्या मंदिरामध्ये थांबायची परवानगी द्या. लोकांना वाटलं चांगलं झालं, आपल्या मंदिरात चातुर्मास साजरा करतेत म्हणून परवानगी दिली. हे 11 वर्षाचे आबा रोज मंदिरात यायचे आणि ते CBI अधिकाऱ्यांना पाहून हसायचे, येताना हसायचे, जाताना हसायचे. असं बऱ्याच दिवसाचा काळ गेला आणि एक दिवशी त्या CBI अधिकाऱ्यांनी बोलवलं, बाळा इकडे ये. ते बोलले, बाळा तू रोज येतो, येताना हसतो, जाताना हसतो, का हसतो? तेव्हा पुन्हा बाबा हसले, आबा हसले, अजून आबाच आहेत. आणि आबा हसले आणि बोलले, एवढं खोटं सोंग घेऊन तुम्ही एवढी ग्रेट भक्ती करताय भगवंताची, तुम्ही जर खरी भक्ती केली तर तुमचं जगात नाव लौकिक होईल. आणि ज्याच्याकरता तुम्ही इथं येऊन थांबलात ना, 11 वर्षाच्या आबाला कळाले, ज्याच्याकरता तुम्ही इथं येऊन थांबलात त्याला जर कळालं तर तुमचं काय, तुमचं काय म्हणल्याच्या नंतर त्या CBI अधिकाऱ्याला धरून घाम फुटला. कारण त्याला माहीत होतं त्याचाच एक साथीदार CBI अधिकारी त्या कान्याभिलानी खांडोळे केले होते त्याचे. यांना दरदरून घाम फुटला आणि त्या CBI अधिकाऱ्याने तात्काळ पोलीस स्टेशन गाठलं आणि तिथं सांगितलं का माझी तब्येत ठीक नाही आहे, मी माझ्या नोकरीचा राजीनामा देतो. आणि तिथून जे ते गणेश दत्तात्रय सहस्रबुद्धे जे तिथून निघले ते शेगावला गेले. शेगावला जाऊन त्यांनी गजानन महाराजांची एवढी भक्ती केली, एवढी साधना केली, नवे नवे त्यांनी गजानन ग्रंथाचं लिखाण केलं आणि आज ते दासगणू या नावाने प्रसिद्ध आहेत, जगभर त्यांना लोक ओळखतात. 11 वर्षाच्या आबानी या माणसाचं जीवन कसं बदललं हे आपल्याला सांगायचं याच्यातून. असे आपण बाबा.